गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कात्राळ आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मग काय चाललंय मंडळी विशेष असं काय? काही नाही ना. आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार, आज उपवास आहे. आंघोळ वगैरे नाही केली झाली माझी अजून. <laughs> बोललो आता डायरेक्ट आता काय नाश्ता तर काय करायचा नाही, बोललो दूध पिऊया मस्त की. इकडे दूध घेतलं आहे आणि दूध पितोय. चला नंतर आंघोळ वगैरे करून भेटतो, तुमच्याशी गप्पा मारतो. या मंडळी, आज आपल्याकडे इथे खिचडी आहे, मस्तपैकी छान खिचडी. आणि इथे समीक्षाने भगर बनवली आहे. बघा कशी टेस्ट लागते. मी भगर कधी खाल्ली नाही, बघा आता खाऊन. मस्त देवीची स्थापना झाली आहे. आज तिसरा गुरुवार आहे. तर चला मंडळी, इथं आता <clears throat> आंघोळ वगैरे झाली आणि आता फराळ करून घेतो. तुम्ही बघितलं भगर आणि खिचडी आहे, तर खाऊन घेतो. आणि थोडंसं आज खूप उशीर झाला आहे, थोडंसं ऑफिसचं कामाची मीटिंग पण होती, ती मीटिंग अटेंड केली, वेळ गेला. तर चला आता पटकन थोडा फराळ उरकून घेऊया. बस समीक्षा धूप करते. आता गुरुवारची पोथी वाचेल ती. धूप टाकून धूप केला, धूर धूर झाला सगळ्या घरात. मस्त छान अभ्यंग असं वातावरण आहे.
तर मित्रांनो हे बघा, इथं आहे हलवा, इथं आहे आई कसली भाजी आणि हे पुरी बनवते आई. आई पुरी, ही पुरी, डाळ पण आहे आपल्याकडे.
पुऱ्या बनवल्या,
ही पुरी अशी भाजी आहे.
काळ्या वाटाण्याची भाजी आणि हा गाजरचा हलवा, पनीर मटरची भाजी.
मस्त आहे. बाजूवाल्यांनी दिली, बाजूवाल्यांनी,
काकींनी दिली, बाजूच्या बाजूला नाही असं म्हणून सांग नाही, असं बाजूच्या काकींनी दिली आपल्या. आणि बटाट्याची भाजी खराब झालं, काढून ठेवले अहो. हा मीच काढले, आणायचंय नवीन लावायला.
तर या मंडळी, आता जेवायला बसलो आपण, उपवास सोडतोय इथे. आज आपल्याकडे आहे काळ्या वाटाण्याची भाजी, बटाट्याची भाजी, पुरी, डाळ भात आणि गोडामध्ये आहे गाजराचा हलवा. तर या मंडळी जेवायला. आज तिसरा गुरुवार आहे आपल्या इकडे. समीक्षा बसली जेवायला, मुलं जेवली आहेत, समीक्षा जेवायला बसली आहे. या मंडळी जेवायला, आपण उपवास सोडतोय. चला उपवास सोडूया मस्त. आणि माझं ऑफिसचं काम पण भरपूर आहे, ते करायचं आहे. उपवास सोडूया आधी, जेवून घेऊया. आणि मंडळी, आजचा व्हिडिओ इथे थांबवण्याची वेळ आली आहे, कारण आता <clears throat> झाली आहे रात्र. झाला मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार पण झाला. तिसऱ्या गुरुवारची पूजा पण छान झाली, एकदम छान प्रकारे, मस्त आनंदात. आता जेवलो वगैरे आणि आता बोलो झोपूया. आज दिवसभर, ॲक्च्युली दिवसभर कंटाळा केला, कारण ऑफिसच्या कामाची मीटिंग बिटिंग, डिस्कशन, हे आणि ते सगळं. बापरे बाप, दिवसभर जरा पण नाही आराम भेटला. असं चालायचंच काम, ऑफिसचं काम भेटलं म्हणलं असं सगळं चालायचंच. तर चला मंडळी, हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. चलो, बाय बाय.